आम्ही दोघं एकत्रित आलो तर पावणे दोन लाखाचं लीड देऊ, हे शब्द आहेत माळशिरसचे नेते उत्तम जानकर यांचे. त्यामुळे हे शब्द कोणत्या घटनेकडे इशारा करतायत हे तुमच्या लक्षात येतंय का? तर मित्रांनो, या शब्दातून मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे दोन कट्टर विरोधक एकत्रित येण्याचा गंध येत आहे. त्यामुळे हे दोघं एकत्रित येणं म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांचा एकतर्फी विजयच म्हणावा लागेल. आज सकाळी उत्तम जानकर प्रसारमाध्यमाशी बोलताना हे देखील म्हणाले की भाजप नेहमी फसवणूक करत आल्याने कार्यकर्त्यातून संताप व्यक्त होतोय. त्याचबरोबर त्यांना मोहिते पाटील यांच्यासोबत बैठक झाल्याचे विचारले असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझं शिष्टमंडळ आणि कार्यकर्ते हे मोहिते पाटील यांच्यासोबत नेहमीच चर्चा करत असते. उत्तम जानकर असेही म्हणाले की कार्यकर्त्यांची आणि लोकात असलेली जनभावना अशी निर्माण झाली की लोकसभेला मोहिते पाटील यांनी मदत करायची आणि विधानसभेला मोहिते पाटील यांनी उत्तम जानकरांना मदत करायची. माळशिरस तालुक्यातील स्थानिक आमदार आणि स्थानिक खासदार असला पाहिजे तरच माळशिरस तालुक्याचा सर्वांगीण विकास होईल. त्यामुळे उत्तम जानकर यांचे हे शब्द म्हणजे मोहिते पाटील आणि जानकर हे दोन कट्टर विरोधक एकत्रित येण्याची नांदी म्हणावी लागेल.